10 महिन्यापासून अपंग दीपक जाधव व त्यांच्या मुलगीचा संजय गांधीचा पगार बंद. DBT करूनही खात्यावर पैसे जमा नाही. 7 दिवसात पैसे न मिळाल्याने तहसील कार्यालयावर सामूहिक आत्मदहन. दीपक जाधव यांनी दिला दिग्रस तहसीलदारांना निवेदनातून इशारा. Yawatmat जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यात राहणारे 82% अपंग दीपक गुलाब जाधव व त्यांची मुलगी 80% अपंग असून त्यांना गेल्या 10 महिन्यापासून संजय गांधी निराधार योजना अंतर्गत मिळालेला गेल्या 10 महिन्यापासून लाभ बंद करण्यात आला आहे. त्यांनी या संदर्भात अनेक वेळा तहसील कार्यालयात चकरा मारून DBT करूनही आतापर्यंत पैसे न मिळाल्याने त्यांनी आज दिग्रस तहसीलदारांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे की दीपक गुलाब जाधव दिव्यांग 82% व माझी मुलगी रोशनी दीपक जाधव मतिमंद 40% दोघेही संजय गांधी निराधार योजना अंतर्गतचा पगार हा मागील 10 महिन्यापासून मिळत नाही. सदर संजय गांधी निराधार योजनेचा पगार का मिळत नाही याबाबत सोनकुसरे साहेब तहसीलदार दिग्रस यांना वारंवार संपर्क केला असून त्याबाबत कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली जात नाही. त्यामुळे हा आम्हा दिव्यांगावर फार मोठा अन्याय होत तरी कार्यालयावर प्राप्त होताच आम्हा दिव्यांगांना आमचा मागील 10 महिन्यापासूनचा पगार हा DBT मार्फत आमच्या खात्यामध्ये जमा करण्याची कार्यवाही करण्यात यावी. जर 3/8/2025 पर्यंत आमचा पगार आमच्या खात्यामध्ये जमा न झाल्यास 4/8/2025 रोजी तहसील कार्यालय दिग्रस येथे सामूहिक आत्मदहन केला जाईल. याची संपूर्ण जबाबदारी ही आपल्या प्रशासनाची राहील, असा इशारा त्यांनी प्रतिक्रियाद्वारे दिला आहे.
नमस्कार, मी दीपक जाधव. मी आणि माझी मुलीची तहसीलमार्फत DBT करून आज 4 महिने झाले, तरी संजय गांधी निराधार योजनेचे मानधन एक रुपयाही न मिळाल्यामुळे मी तहसीलदार साहेब यांना आज लेखी निवेदन सादर केलेलं आहे. 3/8/2025 रोजीपर्यंत दिव्यांगाचे मानधन DBT मार्फत न मिळाल्यास मी 4/8/2025 रोजी तहसील कार्यालयासमोर सामूहिक आत्मदहन करणार आहे. यांची सर्वस्वी जबाबदारी ही तहसील प्रशासनाची राहील. धन्यवाद.